शिवसेना असू देत राष्ट्रवादी असू देत अजितदा असू देत आदरणीय मोदीजींच्या आणि शहाजींच्या कामाच्यावरती विश्वास ठेवून आम्ही आलो आहे आम्ही आलो आहे आमचा विश्वासघात होणार नाही याबाबत देखील त्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे कारण खरं पाहिलं ज्या सिटिंग जागा आहेत तिथं देखील भाजपचे काही मंडळी प्रयत्न करत आहेत आम्ही उमेदवार आहोत मावळ मतदारसंघ असू देत तो संभाजीनगरचा मतदारसंघ असू देत इथं जे चाललं आहे ते अतिशय घुणास्पद असं चाललं आहे भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीचे प्रथम या ठिकाणी वाद सुरुवात झालेली पाहायला मिळते अमित शहा स्वतःला आज मुंबईमध्ये आहे जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरून कदाचित फायनल यादी जी आहे ती येऊ शकते कसं बघते गोष्टी एक गोष्ट मला पथंदाज सांगायला हवी पहिल्यांदा सांगायला हवी की आतापर्यंत अनेक पंतप्रधान होऊन गेले अपवाद म्हणून लालबहादूर शास्त्री असू देत किंवा इंदिवादजी असू देत पण सन्माननीय नरेंद्र मोदीजींनी जी कामं केली ती अशक्य होती कुणालाही जमली नसते अगदी उदाहरण द्यायचं झालं तर प्रभू रामचंद्रांचं मंदिर मोदीजी नसते तर कधी कदापि झालं नसतं अगदी तीनशे सत्तर कलम काश्मीरचं हटवणं आणि तिथं आपल्या देशाचा तिरंगा फडकवणं ही केवळ अशक्य गोष्ट बाब होती पण तिथं देखील मोदीजींनी तो शब्द दिला होता तो त्यांनी पाळला आणि एक गोष्ट मला सांगायला हवी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं हे स्वप्न होतं की प्रभू राम मंदिर बनावं तिनचं सत्ता कलम हटवावं हे त्यांचं स्वप्न होतं ते त्यांनी साकार केलं आता आपल्या वडिलांचं स्वप्न साकार ज्यांनी केलं त्यांच्या बाबतीमध्ये उद्धवजींना आदर हवा होता उद्धवजींनी त्यांच्या आभामानाला हवे होते की ज्या माणसाने माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं पण उद्धवजी आज काँग्रेसचे पाय चाडत आहेत आणि प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यांच्यासाठी ज्यांच्या विरोधात जाऊन संघर्ष केला त्यांच्याच मांडव जाऊन बसलाय सकाळी उठल्यापासून जे मोगल्यांच्या घोड्यांना पाण्यामध्ये जसे संताजी धनाजी दिसतात दिसत होते तर सकाळी उठल्यापासून उद्धवजींना फक्त मोदीजी दिसतात इतकं महान काम ज्या माणसांनी केलं खरं तर आज चंद्रावरती यान पाठवलं हो देशामध्ये दे चौथा पाचवा नंबर आपल्याला या माध्यमातून दिसतो आहे आज संबंध जगामध्ये आपली अर्थव्यवस्था पाचव्या नंबराला आणून ज्या माणसाने ठेवली ज्या पंतबद्दल आणून ठेवली आणि जगात आपलं नाव मोठं केलं त्यांच्याबाबत आदर सोडा जिव्हाळा सोडा प्रेम सोडा विश्वास सोडा पण सकाळी उठल्यापासून फक्त टीकाच करणं हा एक मी कायक्रम उद्धवजींचा आहे तेव्हा शिवसेना प्रमुखांच्या पोटी असा नालायक मुलगा जन्माला आला यांची याची खंत आज संबंध महाराष्ट्रातून जगाला वाटते आज एक, ते पडले पडलेत ते फक्त था एकना एक एकनाथ शिंदे यांच्यामुळे पडलेत कोणी त्यांना विचारणार नाही त्यावेळेला कोणाला भेटत नव्हते बाहेर पडत नव्हते मुख्यमंत्री झाल्यानंतर देखील मंत्रालयात जात नव्हते महत्वाचे सोडत नव्हते पण आज एकनाथ शिंदेंनी त्यांना जबरदस्ती बाहेर पडायला लावले एक गोष्ट मी आपल्याला सांगेन उद्याच्या लोकसभेला पुन्हा एकदा मोठ्या मोठ्या फरकानं आदरणीय मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान होतील याबाबत संबंध देशामध्ये कुणाच्या मनामध्ये कुठली शंका नसेल मात्र एकच माझी खंत आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही शिवसेना असू देत राष्ट्रवादी असू देत अजितदा असू देत आदरणीय मोदीजींच्या आणि शहाजींच्या कामाच्यावरती विश्वास ठेवून आम्ही आलो आहे आम्ही आलो आहे आमचा विश्वासघात होणार नाही याबाबत देखील त्यांनी दक्षता घेणं आवश्यक हो आहे कारण खरं पाहिलं ज्या सिटिंग जागा आहेत तिथं देखील भाजपचे काही मंडळी प्रयत्न करत आहेत आम्ही उमेदवार आहोत तालुक्या तालुक्यात जात आहेत मतदारसंघाने जात आहेत जिथं सिटिंग खासदार आहेत ज्या पक्षाचे शिवसेनेचे राष्ट्रवादीचे तिथंही जबरदस्तीचा प्रयत्न चालला आहे मग ते रत्नागिरी मतदारसंघ असू देत रायगड मतदारसंघ असू देत मावळ मतदारसंघ असू देत तो संभाजीनगरचा मतदारसंघ असू देत इथं जे चाललं आहे ते अतिशय घुणास्पद असं चाललं आहे भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत कान पकडले पाहिजेत पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जे लोकं आलेत त्यांचा केसानं गळा कापून नाही नको भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण या भाजपचा देत आहे याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं का अत्यंत आवश्यक आहे अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका